तुम्ही या ठिकाणी पोहोचलात, हवन सुद्धा सुरू आहे, काय तुमच्या भावना आहे?
हा अतिशय चांगला कार्यक्रम आहे टेम्पल कनेक्ट. आपल्याकडे प्राचीन काळापासनं आमची मंदिरं जी आहेत ती ज्ञानाचं केंद्र राहिलेली आहे. आमच्या भारतीय जीवन पद्धतीचा एक अभिन्न अंग म्हणून आमच्या मंदिरांनी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आपली भूमिका निभावलेली आहे. हा सश्रद्ध समाज आहे, त्या समाजाला दिशा देण्याचं काम आमच्या मंदिरांनी केलंय. अशा या प्राचीन संस्कृतीला आधुनिकतेशी जोडण्याचं काम हे टेम्पल कनेक्टच्या माध्यमातून होत आहे. मंदिराचं व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे, तिथलं आर्थिक व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे, त्या ठिकाणी ज्या काही आपल्या प्रथा परंपरा आहेत त्याचं योग्य प्रकारे वैज्ञानिक दृष्टीने जतन झालं पाहिजे. अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः या माध्यमातून ज्या मंदिरांनी अतिशय उत्तम काम उभं केलेलं आहे त्यांचा जो काही अनुभव आहे तो इतर मंदिरांना आपल्याला देता येतो. त्यामुळे मला असं वाटतं खूप चांगली अशा प्रकारची एक भूमिका या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालेली आहे आणि देशभरातनं मोठ्या प्रमाणात प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे एक अतिशय चांगला प्लॅटफॉर्म हा मंदिरांना कनेक्ट करणारा या ठिकाणी तयार झालेला आहे. मला अतिशय आनंद आहे की मी या कार्यक्रमाला या ठिकाणी येऊ शकलो.
सीएम सर, महाराष्ट्रातील अनेक मंदिरांच्या संस्था ज्या आहेत त्या सुद्धा मिळाल्या आम्हाला. ओझरच्या जो गणपती ओझरचा आपण एकदम श्रद्धेने जातो, ते सुद्धा लोक मिळाले आणि मोठ्या आनंदाने सांगत होते की आम्ही मराठी आहोत, आमचाही इंटरव्ह्यू घ्या आणि आम्ही ओझरचे आहोत.
निश्चित मला असं वाटतं की शेवटी आपल्याकडे ही जी काही एक पद्धती आहे की एक समिती आहे, ती समिती ते मंदिराचं व्यवस्थापन करते, त्यांना देखील काही ना काही नवीन शिकता आलं पाहिजे किंवा ते जे चांगलं करतात ते इतरांपर्यंत देता आलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रातनं देखील खूप मंदिरं किंवा त्यांच्या कमिट्या या ठिकाणी आहेत.
सर, मुंबईसाठी अजून एक अभिमानाची बाब म्हणजे लालबागच्या राजाचं कसं क्राऊड मॅनेजमेंट केलं जातं त्याच्या संदर्भात देखील ती चर्चा केली जाणार.
नाही, खरंच आहे. बघा, लालबागच्या राजाचं क्राऊड मॅनेजमेंट असेल किंवा जर महाराष्ट्राचा विचार आपण केला तर आमचे वारकरी ज्यावेळेस पंढरपुरात जातात त्यावेळेस तिथलं मॅनेजमेंट असेल किंवा शेगावला जे काही गजानन महाराज संस्थांनी केलेलं काम असेल, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की अत्यंत महत्वाच्या आहेत. शिर्डी असेल, प्रत्येक ठिकाणी त्या मॅनेजमेंटचे काही पैलू आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ही खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे की लालबागच्या राजाचं जे काही क्राऊड मॅनेजमेंट आहे ते देखील लोक शिकण्याचा प्रयत्न करतात.
साहेब, आज तुम्ही तिरुपती मंदिरात गेला होता, जय महाराष्ट्राच्या घोषणा त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आलेल्या आहेत सगळ्या आणि दिल्या.
काय
काय भावना?
नाही, मला अतिशय आनंद. बघा, कुठेही गेला, आता मी परवा काशीला गेलो होतो, त्याही ठिकाणी आपले मराठी बांधव होते जे महाराष्ट्राच्या घोषणा देत होते. आज तिरुपतीचं मंदिर असेल, पद्मावतीच्या मंदिरात गेलो, तिथेही शेवटी मराठी माणूस हा भाविक आहे, तो भक्त आहे आणि देशभरामध्ये मंदिरांमध्ये किंवा अशा शक्तीस्थळांना आपला मराठी माणूस त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि त्यांना भेटल्यानंतर अतिशय आनंद होतो.
सर, खरं तर आणखी शेवट, महाराष्ट्रात मागच्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या चर्चे आणि कायदा सुव्यवस्थेचे मुद्दे आहेत, त्यामुळे यंदा आता बालाजी चरणी हे सगळं शांत करण्यासाठी काही मागितलं
मला असं मला असं वाटतं, कधीतरी राजकारणापासून दूर राहिलं पाहिजे, कधीतरी आध्यात्मिक असलं पाहिजे, कधीतरी ईश्वराचं नाव घेतलं पाहिजे, कधीतरी त्याच्यावर बोललं पाहिजे. हे तर रोज बोलतोच, उद्याही बोलू, परवाही बोलू, नेरवाही बोलू.
ठीक आहे, thank you.